ओबीसी सर्व सोलापूर जिल्ह्यातील तमाम बांधवांना जय महाराष्ट्र करू. बांधवांनो, मी सगळ्यांचं मनोगत या ठिकाणी ऐकलं. खऱ्या अर्थानं ओबीसी आरक्षण हे या महाराष्ट्रामध्ये आता आपल्या ओबीसी प्रवर्गातनं आरक्षण मागण्याची जी भूमिका आहे आणि राज्य शासन कुठल्या तरी दबावाला बळी पडून या ठिकाणी निर्णय जर घेत असेल तर खऱ्या अर्थानं आपण सर्व समाजातल्या ओबीसी पर्वाने या ठिकाणी एका मेसेजवर या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यातील तमाम ओबीसी पदाधिकारी आणि ओबीसी प्रेम करणारे सर्व या ठिकाणी उपस्थित राहिला, त्याबद्दल मी संभाजी शिंदे, शिवसेना सोलापूर जिल्हा प्रमुख, उत्तर मध्य ओबीसी आणि परमनंट पंचायत समिती सदस्य, मी चार वेळा ओबीसी प्रवर्गातनं पंचायत समितीचा सदस्य म्हणून निवडून आलो. एकोणीसशे सत्त्याण्णव साली मी साडेसातशे मतांना आलो, दोन हजार बाराला मी अकराशे मतांना आलो, सतराला मी अडीच हजार मतांना आलो, गेल्या टर्मला तीन हजार सहाशे अडुसष्ट मताधिक्यानं आलो. आणि ओबीसी पर्व आणि ओबीसी जर नसतं वाळून जिल्हा परिषद गटात तर माझी ओळख जनतेशी झालीच नसते असं म्हणलं तर काय वावगं ठरणार नाही. चार वेळा पंचायत समिती सदस्य आणि भालून जिल्हा परिषद गटात कुणाला आणायचं कुणाला पाडायचं, बरोबर कार्यक्रम करेक्ट नियोजन करेक्ट परफेक्ट कार्यक्रम आलेला असतो. म्हणून मी सगळ्यात मला पहिल्यांदाच पहिल्यांदाच मी माऊली मी तुम्हालाच फोन केला होता. मला भंडारे सरांचा फोन आला, त्यानंतर तुमचा फोन आला. तर बांधवांनो, ह्या लढ्यासाठी मी आता आबांना विचारलं की वरनं आपल्याला काय सूचना आहेत का? वर्ण सूचना अशा आहे की आता सध्या अभ्यासाचं पूर्वक त्या ठिकाणी मला आता आबांनी कानात येऊन सांगितलं, प्रशासकीय बाजू तपासणी या ठिकाणी आपल्या ओबीसी नेत्यांची आज बैठक मुंबईत चालू आहे माऊली. आणि तशा सूचना आपल्याला अभ्यासपूर्वकच या ठिकाणी जावं लागणार. प्रथमतः आबा या ठिकाणी आपल्याला व्यक्त करून चालणार, ज्या पद्धतीनं आपण आंबडला गेलो होतो, हिवरे सरांना माहित आहे की भाळवणी गावातील शंभर गाड्या होत्या माझ्याबरोबर, परंतु त्या ठिकाणी जात असताना समोर सगळ्या आपल्या तीनशे सत्तावन्न समाज असताना ठिकाणी आपण प्रत्येक समाजाला बरोबर घेऊन जावं लागणार आहे. ही लढाई ओबीसी प्रवर्गाची आणि ओबीसी प्रवर्गात येणाऱ्या प्रत्येक घटकाशी ताई तुमचं सुद्धा मनोगत या ठिकाणी बसून ऐकलं. नुसतं साळी, कुळी, माळी, तेली, तांबोळी, वाणी आणि इतर समाज आहेत आपल्या. तर आता तुम्ही सरांनी सांगितलं डोंबारी सुद्धा आपल्याला बरोबर घेऊन जावं लागतं. म्हणजे प्रत्येक समाज घटकाला आपल्याला या ठिकाणी बरोबर घेऊन जावं लागणार.
आपल्या आरक्षणाला, मराठा समाजाच्या आरक्षणाला आपल्याला विरोध नाही, परंतु आपल्यातनं आरक्षण हलवू नये, त्यातनं हटवू नये यासाठी आपली भूमिका आहे. आणि म्हणून ओबीसीच्या रस्त्यावर येऊन आरक्षण मिळत आहे असं म्हणलं या ठिकाणी वावरणार आपल्याला जे आरक्षण आपल्यातनं दिलं जाणार आहे त्याला विरोध करणं आपलं काम आहे, आपलं कर्तव्य असं म्हणलं तर या ठिकाणी वावगं ठरणार नाही. आणि म्हणून नुसतं आपण या ठिकाणी प्रथमतः मला असं वाटतं अण्णा, भारतीय जनता पार्टीचे तुम्ही नेते आहात, मी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा कडवट शिवसैनिक आहे, जिल्हा प्रमुख आहे, आपण प्रतिनिधी आहे, मंत्री समितीचा सदस्य आहे, परंतु माऊली एवढ्यावर आपल्याला थांबता येणार. गावगाड्यातल्या गाड्यातल्या सर्व ओबीसी समाज घटकाला प्रत्येक समाजात मामा आपल्या ठिकाणी आमच्यात अठरा पगड जातीचं वाळवणी गाव आहे. मी प्रत्येक समाजाची बैठक त्या ठिकाणी गेल्या वेळेस आंबोळच्या सभेच्या निमित्ताने मी आयोजित केली. धनगर समाज असेल, माळी समाज असेल, वाणी समाज असेल, लिंगायत समाज असेल, तुम्हाला सांगतो कोळी समाज असेल, असं अठरा पगड देवळवाले असतील, त्यानंतर अस्वालवाले आहेत, डोंबारे आहेत, दलित बांधव आहेत, मुस्लिम बांधव आहेत, सगळ्या ओबीसी घटकांना बरोबर घेऊन आपल्याला जाण्याची भूमिका घ्यावी लागेल. त्यासाठी आंदोलनाचा या ठिकाणी दिशा देत असताना मी आता भंडारे सरला विचारलं, आबांना विचारलं, लिंगे सरांना विचारलं, माऊली तुम्हाला मामाला पण सांगतो, पहिल्या गावगाड्यातल्या ओबीसीच्या बैठका होणं गरजेचं. उदाहरणार्थ आमच्या सतरापैकी अकरा ग्रामपंचायत सदस्य हे ओबीसी आहेत गावात. मी एक पंचायत समितीचा सदस्य आहे त्या भागात. परंतु जोपर्यंत तुम्ही आपल्या ओबीसी समाज बांधवांपर्यंत जात नाही तोपर्यंत याला दिशा मिळत नाही असा माझा ठाम विश्वास आहे. गेल्या वेळेस आंबोलीच्या सभेला एवढे सर माझ्याबरोबर होते, बरोबर का नाही माऊली? तर शंभर गाड्या दोन धनगरी आमच्या गावात आहे. माणसं उगाच बाहेर निघत नाही, त्यांना आपलं मत पटवून सांगितलं पाहिजे, वाड्या वस्त्यावर गेलं पाहिजे, वाड्या वस्त्यातल्या गावगाड्यातल्या त्या कार्यकर्त्याला आपण आपण कुठल्या दिशेने जायचं ती दिशा देण्याचं काम आपल्याला या बैठकीला आता या ठिकाणी करावं लागणार. नुसतं दिशा देऊन चालणार नाही, तर आपल्या जागीरदार कोण नाही, आपल्यात कोण साखर सम्राट नाही, कोण आपल्यात आमदार आपल्या बाजूला नाही. प्रत्येक समाजाचा आमदार हा खऱ्या अर्थानं पाठिंबा द्यायला आज तुमच्या प्रसारमाध्यमाच्या उपस्थित पत्रकार मित्रांना सुद्धा माझा जय महाराष्ट्र.
बांधवांनो, या ठिकाणी आपण गावगाड्यातली माणसं तयार करणं गरजेचं आहे. जो खालचा रूट असतो तोच वरपर्यंत नेण्याची भूमिका आपल्याला या ठिकाणी भविष्य काळात घ्यावं लागणार. ही प्राथमिक चाचणी बैठक म्हणावं लागेल माऊली आपण. आणि वरचा आदेश जोपर्यंत ओबीसीचा सगळ्या गावगाड्यातले जे आपली नेते मंडळी आहेत त्यांचा आदेश फॉलो करणं गरजेचं आहे. गडबड करू नका. मला असं तुम्हाला सांगायचं की तुम्ही सांगोल्यात आहे, तुम्ही आता माऊली बोलला की उद्या सांगोल्याला त्यांना यायचं आहे त्यांनी या, असं करू नका. जिल्ह्याला एक दिशा द्या. जिल्ह्यात ओबीसी हा चोपन्न ते पंचावन्न टक्के असताना कुणाची माय येत नाही, कुणाला पाडायचं आणि कुठल्या आमदाराच्या घरी बसवायचे आपण करू शकतो. शेवट आम्ही ठाकरे आहे, घरचं लेकरू आम्ही सुरातच रडणार आहे. ते आम्हाला सांगायचं कुठं माऊली कोण धमकी देतं ही ती गुराट लई वेळा आपण मारले ते वडारमध्ये जाऊन, तसलं आम्हाला दादागिरी आम्हाला शिकू नका बाबा. तुम्हाला माहित आहे वडार सैनिक यांनी काय केले, सगळ्याला माहित आहे. तसली दादागिरी भाषा आमच्यापाशी तुम्ही करू नका. दादागिरी आमचाच पिंड आहे, दादागिरी आम्ही करूनच इथपर्यंत आलेलो आहे. उगाच लोकप्रतिनिधी, जिल्हा प्रमुख, पंचायत समिती सदस्य चार चार पाच पाच वेळा होत नाही. बऱ्याचशा वक्त्यांनी तुमच्यावर ओपन चॅलेंज आहे त्यांना, कुठं फाट्यावर उद्या म्हणा काय होतंय. अरे आम्ही एवढी उमरी घालून वर आलो, दुसरं कशाला सांगताय आम्हाला असं. समाजाचा विद्रोह करत असताना, समाजाला पुढे विरोध करत असताना सामाजिक बांधिलकी जोपासण्याचं काम ओबीसी प्रवर्गातल्या हर एक घटकांचा आपला आहे. आणि म्हणून कुणाला दोष देण्यापेक्षा आपण आपल्या ओबीसीचं आरक्षण कसं टिकलं पाहिजे ही भूमिका मांडणं या ठिकाणी गरजेचं आहे. मी आल्यापासून अण्णा तुमच्या माहितीसाठी सांगतो, मी सगळ्यांची भाषण ऐकत बसतो, परंतु मी सरांना, लिंगे सरांना, भंडारे सरांना, आबांना म्हणत होतो या घटनेला दिशा द्यावं लागते. आपण आज इकडे आहे, परंतु आपला चोपन्न टक्के समाज बांधव ह्या पंढरपूर तालुक्यात असेल, सांगोला तालुक्यात असेल, माढा तालुक्यात असेल, सोलापूर जिल्ह्यात असेल, ही एकजूट एक एकवट करणं काम आहे. आणि ह्या समाजाला ओबीसी पर्वाला दिशा देण्याची भूमिका जर आखायची असेल तर त्यासाठी इथं प्रमुख पदाधिकाऱ्यांनी सल्लागार समिती ओबीसी पर्वासाठी भविष्य काळासाठी वेळ देणं गरजेचं आहे. सकाळी आठ वाजल्यापासून रात्री आठ आबांनी अशी माणसं तुम्ही निवडा आणि जी जबाबदारी आहे ती आम्हाला सांगा. माणसं किती आणायची तुम्हाला सांगा, मी आणतो माणसं. कारण त्या आत्मविश्वासने आंबारच्या सभेत अण्णांनी बघितलंय, एक लाईन होती माझ्या भाळवणी जिल्हा परिषद काठी, सुधाकर आला की गणेश, आपली लाईन होती सगळी भाळवणी जिल्हा परिषद काठी, एका ताफ्या गाड्या चालत होत्या आपल्या ओबीसी.
राजकीय मतभेद सोडून देऊया, कुणाचं काय असू दे, प्रत्येक समाजाचा माणूस आज उठून विशेष घटकाला पाठिंबा देतो आणि समाजाचं अधिवेशन बोलवा. अरे ज्या ओबीसीने तुम्हाला निवडून दिले ते तुम्हाला ह्या सोलापूर जिल्ह्यातल्या आमदारांना एवढं दाखवून देऊ, आम्हाला निवडून बी आणा येते, आम्हाला पाडाय बी येते, आम्ही लगेच बसणार नाही. त्याचं उदाहरण सुद्धा सांगोल तालुक्याने बघितलेलं आहे, काही सांगायची गरज नाही. आणि म्हणून सगळे एकजूट करूया, नुसतं भाषण करून चालणार नाही. गावगाड्यातल्या प्रत्येक घटकातल्या वस्तीपर्यंत आपण जाणं गरजेचं आहे. जी पॅटर्न आम्ही भाळवणी जिल्हा परिषद गटात यावेळी वाहनं निघाली होती गेल्या वेळेस आंबडच्या सभेत, त्याचं एकमेव कारण होतं की जेवढे ग्रामपंचायतचे सदस्य आहेत, जेवढे आपले पंचायत समितीचे सदस्य आहेत ओबीसी, तो कुठल्याही समाजाचा असू दे, त्यांचं काम आहे. जसं निवडणुकीला काम करतो आपण ग्रामपंचायतला, तशी माणसं शोधून हुडकून त्याच्यावर सल्ला मसलत करून एका एका दिवसात माऊली मी चार चार बैठका घेतलेल्या आहेत. सहाला बाहेर पडत होतो, रात्री अकराला मी घरी येतो. भाळवणी जिल्हा परिषद गटातले उगाच लोक बाहेर निघाले म्हणून मला खास मी आवर्जून बोलायसाठी या ठिकाणी आलो आहे, कारण चळवळ कशी असते की आपल्याला सांगायची तुला आम्हाला गरज नाही. आणि इथं बसलेल्या बरेचसे चळवळी, आबा तुम्ही पण चळवळीतून सहकार क्षेत्रातून पुढे आलाय, त्याच्यामुळं गडबड करू नका. सध्याचा काळ हा गणपती विसर्जनचा काळ आहे. प्रत्येक मंडळाचा आपल्याला, आपण प्रत्येक मंडळाचे सदस्य आहोत, पदाधिकारी आहोत. सात तारखेला गणपतीचं विसर्जन होत आहे आणि वरच्या सूचना, आज वर जी कमिटी आपली ओबीसीची बसलेली आहे त्या कमिटीचा काय निर्णय येतो त्या आपल्याला आबांच्या माध्यमातून, तुमच्या माध्यमातून, जे काय पक्षाचे प्रमुख आहेत त्यांच्या माध्यमातून आपल्याला समजत. परंतु मला एकच मनापासून सांगायचं आहे, गावगाड्यातल्या प्रत्येक ग्रामपंचायतचा सदस्य ओबीसी परबातला कोण काम करतो ही त्या ठिकाणी त्या गावात जाऊन भेटणं काम आहे. त्या गावात चावडी बैठक होणं गरजेचं आहे, त्या गावात वस्ती वस्तीवर बैठक मामा होणं गरजेचं आहे. काशीगावसारखं गाव आहे आज, परंतु विस्तृत आहे. त्या ठिकाणी प्रत्येक आपली जी कमिटी तुम्ही नेमणार आहात, कमिटी कोण नेमा, कसं नेमा, त्याच्याशी मला काही घेणं देणं नाही, परंतु माणसं अशी तुम्ही टाका त्यानं समाजासाठी वेळ, ओबीसी परवासाठी वेळ दिला पाहिजे. त्यानं प्रत्येक समाजातला घटक त्या ठिकाणी असावा. प्रत्येक समाजात सतरा अठरा जण होऊ द्या, एकवीस जणांची कमिटी करा. भंडारे सर, लिंगे अण्णा, आबा तुम्ही, नेते तुम्ही अण्णा, अशी कमिटी करा की त्या समाजातली माणसं तुमच्या बरोबर आली पाहिजे. त्या समाजातला समजा तांबोळी समाजातला माणूस आहे तो या ठिकाणी निमंत्रित असला पाहिजे, लोहार समाजातला माणूस आहे त्या ठिकाणी असला पाहिजे, एनटी समाज, धनगर समाज बांधव असेल त्या ठिकाणी असला पाहिजे.
म्हणजे ज्या तीनशे सत्तावन्न ज्या जाती आहेत त्या समाजातला प्रत्येक घटकाला तुम्ही स्थान द्या अशी कळकळी करण्या कळकळीची विनंती करण्यासाठी मी आज तुमच्या समोर उभा आहे. कारण हे परवा लढा देत असताना, ओबीसी लढा देताना सगळ्या समाज बांधवाला आपण घेऊन या ठिकाणी जाणं गरजेचं आहे. म्हणून सगळ्यांनी कमिटी निवडत असताना अशी कमिटी नेमा या पंढरपूर तालुक्यात, सोलापूर जिल्ह्यात कमिटी कोण नेमा ह्याच्यापेक्षा कमिटीत कोण असणार गरजेचं आहे ती माणसं तुम्ही नेमा आणि जेणेकरून ती माणसं एकशे पाचशे गाड्या घेऊन येणारी माणसं त्या घ्या. शंभर असू द्या, पन्नास गाड्या असू द्या, ज्या ठिकाणी आपला समाज बांधव आहे तो कुठल्याही समाजाचा असू द्या, ओबीसीत आहे म्हणलं की त्याला मानाचं सन्मानाचं स्थान द्या, त्याच्यावर जबाबदारी द्या आणि जबाबदारीतून जे आमची काय जबाबदारी असेल ते आम्हाला सांगा. एवढंच या ठिकाणी सांगतो. फक्त गडबड करू नका मॅडम. आपण गडबड केली तर आपलं सोलापूर जिल्ह्याचा जिल्हाधिकारी कार्यालयावरचा मोर्चा न भूतो न भविष्यतो, पहिली रांग सोलापुरात पंढरपुरात असेल तर दुसरी सोलापूरच्या कलेक्टर ऑफिसवर असेल, एवढा विराट मोर्चा या ठिकाणी आपल्याला घेऊन जावा लागणार आहे भविष्य काळात. आणि तर तर तरच सरकार या ठिकाणी हादरणार नाही असं मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं. म्हणून मी खास तुम्ही निमंत्रण न देता सुद्धा मी स्वतः मी मामाला फोन केला, मला भंडारे सरांनी फोन केला आणि गेल्या वेळेस सुद्धा तुम्ही मला बोलवलं होतं म्हणूनच मॉब घेऊन आलो, कारण आम्हाला मॉबशिवाय जमत नाही, तुम्हाला माहित आहे. तर तू मॉब जर पाहिजे असेल तर सगळ्या समाज घटकाबरोबर आपल्याला जावं लागेल वाडी वस्तीवर. आता ताई तुम्ही म्हणला महिला, शंभर टक्के महिला सुद्धा तुम्हाला या पंढरपूर तालुक्यातल्या निश्चितपणानं मोर्चाला आणून आणायची जबाबदारी आमचे बचत गट आहे, बाबांची जबाबदारी आहे. सगळ्या महिला बाहेर मागाशी एका कोणतरी वक्त्याने सांगितलं, मला वाटतं महावीर देशमुखच बोललो, आमच्याकडे जे महिला आहेत तुम्हाला ते विसरत नाही, हात वर केला, विसरत सगळ्याला माहिती. तर अशा महिला आहेत की महिला सुद्धा आपण आपल्या घरात आपल्यापासून सुरुवात तुम्हाला भविष्यात करावं लागेल. महिला आपल्या घरच्या बाहेर काढा तरच दुसऱ्या शेजारच्या महिला येतात. हा मॉब दाखवला तरच शासन कुठे करेल आणि शासनाला कुठे त्याची भूमिका भविष्यात ओबीसी सर्वच आपण समाजातल्या घटकाने आणावी अशी कळकळीची विनंती करतो. मी माझी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आलेली आहे निषेध या ठिकाणी. पहिल्यांदा इथनं सुरुवात करायला होणं गरजेचं आहे माऊली भाऊ. इथनं आरक्षणाचा ज्या दिवशी जीआर निघाला तर राज्याचा भाजप जनता पार्टी, भारतीय जनता पार्टी तुमची म्हणते की आमचा डीएनए ओबीसीचा आहे. आमची शिवसेना म्हणते की समजा आम्ही ओबीसीच्या सोबत आहे. अजित पवारांची राष्ट्रवादी म्हणते की आम्ही भुजबळ साहेबांच्या माध्यमातून सगळ्या आतापर्यंत न्यायाच्या भूमिकेने पुढे घेऊन आलो. मला या सर्वांना एक प्रश्न या बाबतीत विचारायचा आहे. जर तुमचं म्हणणं खरंच ओबीसीच्या बाबतीत तुमचा जीआर ओबीसीचा होता तर खऱ्या अर्थानं ओबीसीला घात करताना तुमच्या मनाला किंवा कुणाला काय का वाटलं नाही? आणि शिंदे साहेबांचं म्हणायचं तुम्ही एवढं निश्चित म्हणत समजा जेवढ्या काय ह्या सगळ्या राज्याच्या गेल्या दोन वर्षाच्या जरांगेच्या आंदोलनाच्या बाबतीत समजा शिंदे साहेबांना भाषण त्यांना काय परिस्थितीत मागायला लावलं उभ्या महाराष्ट्राने पाहिजे. मग त्यावेळेस जर समजा शिंदे साहेबांना जर मराठ्याचा पुळका असेल त्यांनी मराठ्याला आरक्षण देऊन दाखवलं असतं, त्यांनी दिलं नाही. मग फडणवीसांना मला हा प्रश्न विचारायचा आहे की फडणवीस नेमकं कुठच्या दिल्लीत बोट घेऊन काम करतात राज्यामध्ये, कदाचित सगळं सर्वच ओबीसीना कळायला पाहिजे. आणि धनगर माळी आबांना कुणाला निरोप दिले, माऊली भाऊन कुणाला निरोप दिले, तेवढ्याच लोकांना आलं. मग ती पलीकडे भंडारे सरांना कुणाला सांगितलं, आपटे मॅडमनं कुणाला सांगितलं, समोर बसलेल्या भगिनींनी कुणाला सांगितलं, हे बघण्यापेक्षा ओबीसी मध्ये साडेचारशे जाती जमाती आहेत, त्या बाबतीचा कधी आपण विचार केलेला आहे का? माळी समाजाचे किती लोक या ठिकाणी आहेत, त्यांना त्यांना कधी विश्वासात घ्यायचं काम आपण काही बाकीच्या लोकांनी पण कधी केलेलं आहे का? साडेचारशे जातीमध्ये समजा देवळवाले पण आहे, डोंबारी पण आहे, लहान लहान समाजाला माऊलीभाऊ एकत्र करून त्या सगळ्यांच्या रूपानं आंदोलन उभा करावं लागेल. आणि प्रत्येक गाव न्याय बरं त्या ठिकाणी तहसीलला नाही जाता येणार आलं कुणाला, त्या लोकांनी किमान पन्नास शंभर लोकांच्या सह्या करून ते निवेदन तिथल्या ग्राम म्हणजे तुमचा काय म्हणतो तलाठी तलाठ्याच्या माध्यमातून त्याच्याकडे द्यावं, सर्कलकडे द्यावं, त्या त्याच्या पलीकडे जाऊन तुम्हाला अजून समजा ज्याला काही थोडं बिझनेस आहे, समजा प्रत्येक वेळेस तुमचं एक रडगाणं आहे, जो दिवसाला पन्नास शंभर रुपयाचा पिचकारी मारून गुटखा खातो त्याला पहिल्यांदा पैशाची अडचण येते, आल्यावर काय पैशाची अडचण होते, जाताना मग त्याला जाताना अजून काय बाकीचे दहा दोनशे हे करायला काय अडचण माऊली भाऊ येत नाही. हे चळवळीचं साहेब इथपर्यंत तुमच्यासारखा तिथपर्यंत पोहोचलेलो आहे. निश्चित त्या ठिकाणी यावं म्हणून संभाजीराजे पण तिकडं मुलुक मैदान पलीकडे आहे, भंडारे सर या सगळ्यांना असेल. तर मला एक निश्चित या ठिकाणी एक सांगायचं आहे, आपण साडेचारशे जातींना एकत्रित घेऊन जाऊन पुढे जाणार आहोत. एकोणीसशे तीस साली म्हणजे आमचा पंजा असेल मला वाटतं, म्हणजे पंजाच्या काळात जर समजा ओबीसी बावन्न टक्के ब्रिटिशच्या राजवटीत सांगितले तर भारत स्वतंत्र झाल्यावर समजा आमच्या वडिलाच्या पिढीत आम्ही जवळपास चोवीस जण झालो नाही. मग समजा हा जर चोवीस जणांचा आकडा जर एकट्या आमच्या वडिलाच्या कुटुंबातला झाला तर इतर माळी समाज असेल किंवा ओबीसी समाज असेल, धनगर समाज असेल, वाड्यावर गावावर पाड्यावर राहणाऱ्या लोकांची संख्या कुठं पोहोचली असेल याचा सुद्धा विचार करायला पाहिजे. तुम्ही उठलं समजा तिथं उठले, तुमची जी काय भाजपची नेत्यांना मला तुम्हाला सांगायचंय ते आता उचलून हळद उचलं तर भंडारा म्हणून असं जरा बंद करायला त्या लोकांना जरा ताकीद द्या. काय कुठल्या पक्षानं कुठल्या त्याच्या मनगटावर कोणी उभा राहिला नाही, ज्यानं त्यानं माऊली हळवणकर ही स्वतःच्या मनगटावर उभा राहिलेला नेता आहे. पहिल्यांदा त्यांनी भुजबळांच्या सभेला विरोध झाल्यावर माऊली हळवणकर म्हणला त्यावेळेस माझ्या नाही म्हणायला गेला, त्या अंगाचं चांगलं सोडून मारीन म्हणून, त्यावेळेस म्हणणारा माऊली हळवणकर आणि त्याची दहशत उभ्या महाराष्ट्राला दिली.
आणि हे देताना हे सांगा, संभाजीराजे ज्यावेळेस संबंधित आम्ही अंबडच्या सभेला शंभर दोनशे गाड्या घेऊन गेले, जयंत भंडारे गेले, पण प्रत्येकाची काय नावं परत घेत नाही, अजून कुणी पोहोचलं नाही असं कुणी गैरसमज कृपा करून करून घेऊ नका. मला या बाबतीत एवढं निश्चित तुम्हाला सांगायचं आहे, आपण काय गेलो कुणी नेलं नाही, मग आपल्याला कोणाला निरोप आला नाही, ह्या गोष्टीपेक्षा आपापल्या स्तरावर आंदोलनाची दिशा ठरवून, आणि दिशा हीच आहे, तुम्हाला जमतंय तुम्ही तुमच्या पद्धतीनं नेतृत्व बघायचं असेल तर तुम्हाला या सगळ्यांचं तुमच्या लेकरा बाळाचं भविष्य जर भविष्यातलं पाहिजे व्यवस्थित ठेवायचं असेल, तुमचं झालं आता समजा कदाचित जी कुणी जागा करताय कुणी पदं भोगली तुम्ही विषय सोडून द्या. आता ज्याला कुणी ओंकार आलं फक्त पुरता राहिला तर आपला तालुका उद्या ओपन होईल पुढच्या पाच दोन वर्षात तीन वर्षात. मग त्यानंतर समजा ओबीसीला संधी मिळाली असेल तर कोणी नेता तयार होईल का? ह्याच्यासाठी समजा जे तुम्ही आता अजून दुसरं कोणाला त्यांचं बाकीच्यांना माहीत असू द्या, मंगेश ससाण्यांचं वकील साहेबांचं ज्यांनी कोणी ते फेसबुक लाईव्ह ऐकलं असेल त्या लोकांना बऱ्यापैकी माहीत असावं. त्या जारमध्ये तुमच्या गॅजेटरचा फक्त विषय आहे म्हणे आणि शेवटच्या पानावर ऑर्डर आहे, तर तीन टप्प्याच्या शेवटच्या तिसऱ्या टप्प्यामध्ये असं आहे, समजा एखाद्याची मराठा समाजाची मुलगी बौद्ध समाजात गेली, बौद्ध समाजाची मुलगी मराठा समाजात आली, किंवा उदाहरण माळी असेल, धनगर असेल, कुठं येऊ द्या, पण विशेष करून मराठा समाजाचा उल्लेख ह्यासाठी करतोय आपण, त्या सगळ्या आरक्षणाचा राडा त्यांनी घातला म्हणून तिथून सुरू. उद्या परत ते असं म्हणतील एससीच्या आमच्या आमच्या पाहिजे तिकडच्या मग तिथं तिकडे जात आम्हाला मिळायला पाहिजे, मग एससीचं आरक्षण राहील का, एसटीचं आरक्षण राहील का, आदिवासीचं आरक्षण राहील का, हे सुद्धा आपण विचार करण्याची या निश्चित या वेळेच्या निमित्तानं गरज आहे. त्यामुळं माऊली भाऊ सगळ्या लोकांना, बाकीच्या एस सी एस टीच्या लोकांना सुद्धा सोबत घेऊन आपल्याला आंदोलनाचा हा मार्ग पुढे ढकलत जावं लागेल. आमच्या तालुक्यामधनं सन्मान्य आमचे नेते ते पण आहेत या ठिकाणी, आम्ही सगळ्याच्या रूपानं आमच्या आमच्या तालुक्यामध्ये आंदोलनाची दिशा निश्चित ठरवून आपण पुढे घेऊन जाऊ. सगळ्यांना वेळ काय द्यायचा नाही, या ठिकाणी एवढं बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण सगळेजण.
महापुरुषांना अभिवादन करतो. मी शशिकांत कांबळे, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद महानगर अध्यक्ष. प्रथमतः उपस्थित सर्व मंचासीन मान्यवर, सर्व ओबीसी समाजाचे नेतेगण, ओबीसीचे सैनिक. तसं पाहिलं तर मी बौद्ध समाजाचा आहे, पण गेली तीस वर्षापासून समता परिषदमध्ये काम करतो. याच्या आधी मी बामसेफच्या माध्यमातून काम करत होतो. मी बामसेफचा एकच उद्देश असायचं की हा ओबीसी आपला जागृत झाला पाहिजे, म्हणून बामसेफनी अशी संघटना तयार केली. त्यावेळेस आम्ही कॉलेजच्या माध्यमातून ओबीसीला जागृत करायचं काम केलं. नंतर एकोणीसशे त्र्याण्णव साली एक ओबीसीचा नेता डोळ्यासमोर ठेवून समता परिषद आम्ही जॉईन केली.
मला आपल्याला असं सांगायचं आहे की येणारा काळ फार भयानक आहे तुमच्या आमच्यासाठी. नुसतं ओबीसी नाही, की तमाम मागासवर्गीयांना ही धोक्याची घंटा आहे. आता जो जी आर जो गॅजेट काढलाय याच्या मार्फत जो धोका निर्माण होणार आहे तो तुम्हा आम्हा सर्वांना होणार आहे. मी माझ्या वतीने तमाम बौद्ध जेवढी मंडळ आहेत माझ्या शहरातले ते माझ्याशी जे संबंधित आहेत ते सर्व मंडळ, तसेच जे भटक्या विमुक्ताचे माझे सहकारी आहेत, ओबीसी सर्व शहरातील जेवढे काही माझ्या हातून होईल तेवढी मी ताकद आपल्या सोबत येईल. तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद, जनतांचा सहकार्य आणि सल्ला माझ्यासोबत असू द्या. मला आपण बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी मान्यवरांचं आभार मानतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
या ठिकाणी या ओबीसीच्या मीटिंगच्या निमित्तानं सगळेच आपण अतिशय कमी वेळेत या ठिकाणी उपस्थित आहात, सर्वांचं स्वागत करतो. आणि या ठिकाणी गावोगावी ग्रामीण भागामध्ये जे या ठिकाणी आपण गावखेड्यामध्ये जे सर्वात छोटासा घटक आहे तिथपर्यंत आपण पहिलं पोहोचलं पाहिजे. ओबीसी माऊली भाऊ, ओबीसी या घटकामध्येच माळी आणि धनगर या दोनच गोष्टी विचार करतात, पण ओबीसी मध्ये कोणते कोणते बांधव येतात हे गावखेड्यातल्या प्रत्येक माणसापर्यंत कळलं पाहिजे. माऊली भाऊ स्वतः काल साक्षीदार आहेत, चार मित्र भेटले, त्यांना स्वतः जात कुठल्या कास्टमध्ये ते हे माहित नाही भाऊ. तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की गावोगावी आपण एक जागर यात्रा समजा तालुका वाईज असेल त्या त्या प्रत्येक तालुक्यामध्ये तर ओबीसी जागर यात्रा आपण सुरुवात करावी, पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा, ग्रामपंचायत लेवलला जे जे त्या त्या गावोगावीचे पुढारी असतील त्यांनी या ठिकाणी स्वतः लीड घेऊन आपलं जे ओबीसी संबंधित आपण या ठिकाणी जेवढे बसलोय त्यांनाच माहित आहे की आपलं ओबीसी आरक्षण या ठिकाणी जातंय, राजकारणात आपण आपलं ओबीसी आरक्षण जातंय. जर प्रत्येक त्याचं महत्व आपण लोकांपर्यंत पोहोचवलं तर ओबीसीतला प्रत्येक माणूस हा घराच्या बाहेर पडेल. कारण की आपण या ठिकाणी आपण म्हणतोय आता पन्नास टक्के साठ टक्के, पण या ठिकाणी काय आहे, हा जो सभागृह आहे तो बसायला जागा पुरली नाही पाहिजे. आपण जिल्ह्याचे सगळेजण आहोत, ही मोठी आपली खंत आहे. तर गाव खेड्यातला प्रत्येक माणूस ओबीसीचा घटक हा बाहेर पडला पाहिजे. त्याच्यासाठी आपण जागर यात्रा ही सुरुवात गावोगावी केली पाहिजे आणि गावोगावी प्रत्येक युवकांनी ही ओबीसीची बाजू मांडली पाहिजे. आणि दुसरा महत्वाचा एक विषय आहे तो म्हणजे की भाऊ एक प्रश्न विचारत आहेत पोस्टिंग दिल्यावर की धनगर तुमचा काय संबंध आहे ओबीसी मध्ये. तर एकटा माऊली भाऊ या ठिकाणी कलोल तालुक्यामध्ये चालत नाहीये, असे हजार माऊली भाऊ तयार झाले पाहिजे तरच आपल्याला या ठिकाणी किंमत तुमच्यापर्यंत आता कमीत कमी लाईक तर करा, कमेंट तर करा, फोन जर होत नसेल तर तेवढ्या तर गोष्टी करा. आपण या ठिकाणी लढायला सक्षम आहे. धनगराच्या कोणी नादी लागत नाही, धनगराच्या नादी कोण लागत नाही. पण माझी सगळ्या समाज बांधवाला विनंती आहे, त्याच्यामध्ये फक्त माळी धनगरच आहे असा सगळ्यांचा भ्रम आहे. जर गावगाड्यातला प्रत्येक अडाणी लोहार समाज असेल, प्रत्येक घटक असेल, त्यांना कळलं पाहिजे आपण ओबीसी आपलं आरक्षण गेलं पाहिजे. आणि त्याच्यासाठी एक जागर यात्रा माऊली आपण चालू केली पाहिजे. त्या संबंधित आपण जे प्रमुख मान्यवर आहेत त्या सर्वांनी या ठिकाणी त्या संबंधित निवेदन करावं, आमच्याकडे निरोप पोहोचवावा, त्या ठिकाणी आपण काम करेल. धन्यवाद.